वळूयात पुढच्या बातमीकडे. संजय राऊत 2 दिवस नाशिकमध्ये आहेत. उद्धव ठाकरेंचा दौरा आहे. राऊतांकडून पूर्वतयारीचा आढावा घेण्यात येतोय. Uddhav Thackeray हे 16 एप्रिलला नाशिकमध्ये येणार आहेत. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये शिबिर होणार आहे आणि या सगळ्या गोष्टींना अनुसरून आढावा घेण्यासाठी, पूर्वतयारीचा आढावा घेण्यासाठी म्हणून संजय राऊत हे नाशिकमध्ये पोहोचले आहेत. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, 16 एप्रिलला Uddhav Thackeray नाशिकमध्ये येणार आहेत आणि त्याच्याच पूर्वतयारीचा आढावा घेण्यासाठी म्हणून आता संजय राऊत हे नाशिकमध्ये आहेत. अधिकचा तपशील.
जान्हवी, खरं तर आजपासून खासदार संजय राऊत 2 दिवस नाशिकमध्ये असणार आहेत. काही वेळानंतर त्यांचं नाशिकमध्ये आगमन होईल. त्यानंतर ते स्थानिक जे नेते आहेत नाशिकमधले त्यांच्याशी ते बैठक घेणार आहेत. कारण विधानसभा निवडणुकीनंतर उद्धव ठाकरेंचा पहिलाच दौरा नाशिकमध्ये होतोय आणि आगामी महापालिका निवडणुकीच्या ज्या अनुषंगाने एक दिवसीय शिबिर जे आहे ते Uddhav Thackeray नाशिकमध्ये घेणार आहेत आणि त्याच संदर्भात पूर्वतयारी जो एक आढावा बैठक आहे ते राऊत आज आणि उद्या नाशिकमध्ये घेतील अशा पद्धतीचं माहिती आहे.
जी जी
त्यामुळे एकूणच ते नाशिकमध्ये आल्यानंतर या सगळ्या दौऱ्यासंदर्भात कशा पद्धतीने आढावा घेतात किंवा काही एकूणच माहिती देतात हे बघणं महत्वाचं असेल.
अगदीच धन्यवाद किरण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.